आहे का? ती सहज फिरते ना. तसं प्रारब्ध कर्मानुसार संत ह्या देहामध्ये असतात. त्या अगोदरच त्यांनी सुटका केलेली असते, पण ती अवस्था तुमची आपली नाही आणि आपण त्याचं सोंग ही करायची काही गरज, कारण गुरुचं ऐकून तुम्ही आपण ज्ञान भरपूर सांगण्याचे प्रयत्न करतो, बोलताही येतं, पण ज्या वेळेला तुम्ही आपण एकांतामध्ये बसून आत्मसात केल्यानंतर आपल्या मनाचा जर आपण विचार केला की नेमकं मी चाललोय कुठं, जिकडं चाललोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे. रात्रंदिवस महात्मे ओरडतात, तुमच्या माझ्याजवळ प्रत्येकाजवळ एक एक साधकाजवळ अनेक वेळा वेळ घालवतात, तुम्हाला आपल्याला वेळ नसते, पण नेमकं त्यांचं येण्याचं कारण आपल्याकडे काय आहे, ज्याच्यासाठी येण्याचं कारण आहे त्याचं महत्व जर तुम्हाला आपल्याला कळालेलं असेल तर बरोबर आहे. ऋणातून पहा संतांच्या कधी उतराई होता येत.